आज 17 ऑगस्ट रोजी दामाजी एक्सप्रेस करून करमाळा आणि माढा तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे पुरस्कार देण्यात आले आणि या शेतकऱ्यांचे पुरस्कार जेव्हा देण्यात आले तेव्हा ह्या शेतकऱ्यांमध्ये सगळ्यात चांगलं काम करणाऱ्या आपल्या राणीताई कामटे ह्या शेतकरी म्हणून एक चांगल्या रीतीनं आज खूप चांगल्या पद्धतीनं शेती करत आहेत. त्यांचं काम कोबीमध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं सध्या उत्पादन ते घेत आहेत. त्यांनी झेंडू लावला होता, त्या झेंडूमध्ये सुद्धा एक नंबरचं उत्पादन घेतलं होतं. खरबुजामध्ये त्यांचा आसपासचा कुठलाही प्लॉट त्यांचा नसेल अशा पद्धतीनं खरबुजाचा प्लॉट त्यांनी चांगल्या पद्धतीनं आणला होता आणि केळीमध्ये सुद्धा त्यांचं काम स्वतः चांगलं आहे. त्यांचे जो विकास आहे तो विकास हा त्यांच्या शेतीमध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांना मदत करत असतो आणि दुकानाच्या मार्फत किंवा कन्सल्टन्सीच्या मार्फत विकास आणि ताई ताई स्वतःची शेती चांगल्या पद्धतीनं करतातच आणि विकास त्यांना मदत करत करत दुकान बघतो. तर अशा पद्धतीनं मी ताईंचं पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन करतो आणि मी ताईंना विनंती करतो की तुम्ही आज जो पुरस्कार तुम्हाला मिळाला त्याबद्दल तुम्ही तुमचे दोन शब्द व्यक्त करा.
आम्ही आता खरबूज लावले होते ना, त्यामुळं आम्हाला सगळे चांगले उत्पन्न निघले, पैसे झाले, कष्ट केले तर वेस आले चांगले.
हा,
आता केळी पण लावलेत, खूप लावलंय, केळी लावलेत.
राणीताईंना Agricosचे उत्पादनं वापरून शेतीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं फायदा झाला आहे आणि तो शेतीतला फायदा हा कंटिन्यू चांगल्या पद्धतीने होण्यासाठी विकासदादा सुद्धा शेतकऱ्यांना आसपास मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करत असतो. मी पुन्हा एकदा Agricos परिवाराकडनं राणीताईंना आणि विकासदादांना खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.